पारनेर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निलेश लंके राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याच्या चर्चेत तथ्य नसल्याचे स्वतः ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सांगितले. असे अनेक लोक आमच्या पक्षात जाण्यास इच्छुक आहेत, मात्र लंके यांच्या बाबतीत यात काहीही तथ्य नाही असे म्हणत पवार यांनी सोमवारी अकरा मार्चला सकाळी पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही चर्चा फेटाळून लावली. असे असले तरी आमदार लंकेंचे जवळचे समर्थक मात्र दोन तीन दिवस थांबा असे म्हणत आहेत. त्यामुळे आता नेमके काय घडणार हे आता काही दिवसात स्पष्ट होईल. आमदार लंके परतीच्या मार्गावर असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. खासदार अमोल कोल्हे यांनी लंकेंना परतीची साथ घातली. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीचे गणित लक्षात घेऊन आमदार लंके सोमवारी घरवापसी करणार असल्याचे बोलले जात होते. तसं झालं असतं तर परतीच्या मार्गाने आलेले लंके हे पहिलेच लोकप्रतिनिधी ठरले असते. लंके स्वतः किंवा त्यांच्या पत्नी राणी लंके यांच्यासाठी नगर लोकसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. त्यासाठी त्यांनी जोरदार तयारी देखील केली आहे. या संबंधी पत्रकारांनी पत्रकार परिषदेत खुद्द पवार यांनाच या संदर्भात विचारले असता पवारांनी या चर्चेत काही तथ्य नसल्याचे स्पष्ट केले. आमदार निलेश लंके यांनीही आपण घरवापसी करणार असल्याचे लोकांकडूनच कळत असल्याचे सांगून या बातमीत काही तथ्य नसल्याचे सांगितले.
सर, निलेश लंके तुमच्या संपर्कात प्रवेश करणार होते अशी चर्चा सुरू आहे.
त्या चर्चेला काय अर्थ नाही.
तुम्ही त्यांना पक्षात येण्यासाठी अ, विचाराल का, बोलाल?
नाही, पण का म्हणजे एकदम काय असे अनेक लोक आहेत, त्या सगळ्यांना विचारून बसायचं.
आज पक्षप्रवेश होणार अशी चर्चा होती.
मलाही माहिती आहे,
चर्चा होती.
आणि चर्चा तुमच्याकडनंच मी ऐकतोय.
असे किती संपर्कात आहेत गेलेल्यांपैकी?
असं आम्ही त्या उद्योगात नाही आहे. अनेक लोक असे आहेत की ज्यांना हे जे काही चाललं आहे ते योग्य वाटत नाही. त्यांनी काही निर्णय घेतले आमच्यापासून दूर राहण्याचे, ते आहे त्यांच्या निर्णयाशी ते कायम आहेत, पण अस्वस्थ आहेत.
गेलेले जर परत येणार असतील तर तुम्ही त्यांना पुन्हा पक्षात घ्याल का?
कोण काय त्याची माहिती द्या, आमच्याबरोबर उभं करा.
तर महाविकास आघाडीची जी काही जागा वाटपाची चर्चा आहे तर ती पुन्हा कधी सुरू होईल, कधीपर्यंत ते नक्की होऊ शकतं?
माहिती नाही, आता खरं फार प्रश्न राहिलेले नाही. प्रश्न एकच राहिलेला आहे, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे आणि काही डावे, शेकापक्ष, कम्युनिस्ट वगैरे या सगळ्यांच्यामध्ये काही कुठला फारसा अंतर नाही. एकच महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्याच्या अद्याप आमच्यात काही निश्चित दोन्ही बाजूने काही पावले टाकली गेली नाहीत, आणि ती म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांचा जो पक्ष आहे त्याच्याबद्दलचा. आणि तेवढा एक जर सोडला तर बाकीच्या सगळ्या घटक पक्षांच्यामध्ये एक वाक्यच आहे.
राजू शेट्टींच्या बाबतीत काय, कारण तिथं हातकणंगलेमधून उद्धव ठाकरे यांचा उमेदवार उभा राहू शकतो असं त्यांनी सूचित केलेलं आहे ठाकरे गटात.
माहिती नाही, पण ती जागा आमच्याकडे राजू शेट्टी आमच्याकडे उभा राहायच्या तयारीत आहेत असा प्रस्ताव आमच्याकडे आहे असं मला माहिती आहे.
महादेवराव जानकरांचा काय प्रस्ताव आहे?
माझं जानकरांच्याबद्दलची चर्चा आमची झालेली आणि उद्या परवा माझी त्यांची भेट होईल आणि आम्ही अंतिम निर्णय घेऊ.
माढामधून उमेदवार असू शकतात का महादेव जानकर?
आता त्यांचा प्रस्ताव काय तो बघतो ना, त्यांना बरोबर घेऊन जावं अशी आमची इच्छा आहे.
कोल्हापुरातनं शाहू महाराजांची उमेदवारी असणार आहे. म्हणजे कोल्हापुरातून शाहू महाराजांचं नाव.
शाहू महाराजांनी उभं राहावं असा आग्रह मी स्वतः त्यांना केला. शिवसेनेच्या वतीनं म्हणजे संजय राऊत यांनी केला आणि ती चर्चा चालू आहे. म्हणजे ते उद्या उभे राहिले तर मला आनंद होईल.
सर, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या चर्चेच्या बद्दल बैठका आणि हे चालू आहे, तसं देश पातळीवर India आघाडीचं नेमकं काय ठरतंय किंवा कारण भाजपा तिथे देश पातळीवर अग्रेसिव्हली चारसो पार चारसो पार असा नारा सतत देत असताना कुठल्या कुठले पक्ष एकत्र येऊन बैठक कधी आणि कॉन्क्रीट निर्णय कधी?
नाही, ठीक आहे. त्या जे थोडं चारशे फार थोडं चुकलं, पाचशे अठ्ठ्याऐंशी पार्लमेंटच्या जागा आहे, तेव्हा चारशे पाच का म्हणतात? त्यांनी पाचशे अठ्ठ्याऐंशी सांगायला पाहिजे.
तर या या पार्श्वभूमीवर India आघाडीचं समीकरण आणि त्यांची जागा वाटपाची कॉन्क्रीट असा निर्णय, असं कधी काय बैठक?
असं आहे की त्याची त्या त्या राज्याच्या लोकांनी बसून ते ठरवावं असा निर्णय आमचा आहे. त्या निर्णयाप्रमाणे उदाहरणार्थ आप आप आणि काँग्रेस यांच्यात एक वाक्यता दिल्ली झाली, समाजवादी पार्टी आणि काँग्रेस यांच्यात एक वाक्यता झाली उत्तर प्रदेशमध्ये, तर काही राज्यात ते झालेले आहे. आता महाराष्ट्राचाच विचार, आंबेडकर हे अद्याप याच्यात आमच्या संघटनेत देश पातळीवर नाही आहेत, त्यांनी यावं, त्यांना घ्यावं असा आमचा आग्रह आहे. पण जे आहेत त्यांच्यात जवळपास एक वाक्यता आहे. प्रश्न फक्त वेस्ट बेंगालमध्ये आलेला आहे आणि त्या संबंधीचा निर्णय त्यांनी सगळ्या जागा लढवायचा केलेला आहे. व्यक्तिशः माझी त्यांच्याशी चर्चा.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.